मौदा शहरामध्ये घडलेल्या हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेनं आज संपूर्ण शहर हळहळत आहे. नागपुरातील मौद्यात भटक्या कुत्र्यानं 3 वर्षीय मुलावर हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यामुळे संपूर्ण शहरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. मौद्यात काही दिवसांपासून मौदा शहरात भटक्या कुत्र्यांनी हैदोस घातला आहे. अनेकांना चावा घेऊन जखमी केला आहे. शहरातील विविध वस्त्यांमध्ये भटकी कुत्री फिरत असतात. लहान मुलं खेळताना त्यांच्यावर कुत्र्यांनी हल्ला केल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. अशीच एक घटना मंगळवारी सायंकाळी मौदा शहरातील गणेश नगर येथे घडली. मौदा शहरात राहत असलेल्या शहाणे कुटुंबातील 3 वर्षाचा मुलगा वंश अंकुश शहाणे घराबाहेर खेळत होता. त्याच्यावर रस्त्यावर भटकणाऱ्या मोकाट कुत्र्यांनी हल्ला करून त्याच्या मानेचे आणि हाताचे लचके तोडले आणि त्याला गंभीर जखमी केलं. वंश याला लगेच मौदा येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं. उपचारादरम्यान वंशचा मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी संध्याकाळी घडली. भटक्या कुत्र्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या वंशला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण उपचारादरम्यानच अवघ्या 3 वर्षाच्या चिमुकल्या वंशनं अखेरचा श्वास घेतला. दरम्यान सध्या नागपुरांसमोर भटके कुत्रे आणि त्यांचे वाढते हल्ले ही मोठी समस्या आहे. नागपुरातील मौद्यात तर भटक्या कुत्र्यांनी अक्षरशः हैदोस घातला आहे. भटक्या कुत्र्यानं 3 वर्षाच्या चिमुकल्या वंशवर हल्ला करून त्याच्या मानेचे आणि हाताचे लचके तोडले आणि त्यातच चिमुकल्या वंशचा मृत्यू झाला. या घटनेनंतर संपूर्ण शहरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. तसेच भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या हल्ल्यामुळे शहरात भीतीचंही वातावरण पसरलं आहे. maharashtra TV 24 साठी अजय मेहरकुळे, रामटेक.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना, साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, Hingna T point, Nagpur. Dial करें 3502300।